मिरजेत न्यू इंग्लिश स्कूलतर्फे काढण्यात आलेल्या शिवजयंती मिरवणुकीने सगळ्यांचे लक्ष वेधले. अश्वारूढ छत्रपती शिवाजी महाराज, जिजामाता, मावळ्यांचे वेश परिधान केलेल्या विद्यार्थ्यांचा मिरवणुकीत समावेश. The Chaitanya education society संचलित न्यू इंग्लिश स्कूल मिरज येथे शिवजयंतीनिमित्त भव्य दिव्य सोहळा लेझिम पथक आणि झांज पथकाच्या गजराने मोठ्या उत्साहात संपन्न झाला. छोट्याशा लहानशा मुलांनी श्री छत्रपती शिवाजी महाराज, जिजामाता, संतांचे आणि मावळ्यांचे वेश परिधान करून मिरवणुकीत सहभाग घेत मिरवणुकीचे आकर्षण वाढवले. न्यू इंग्लिश स्कूलचे ते लक्ष्मी मार्केट ते पुन्हा शाळेपर्यंत अशा एवढ्या मोठ्या मार्गावरून मिरवणुकीचे आयोजन केलं होतं. शिवतीर्थ येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याला दिग्विजय चव्हाण यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. वेशभूषा करून आलेल्या विद्यार्थ्यांचे झांज पथक आणि लेझिम पथकामध्ये सहभागी असणाऱ्या विद्यार्थ्यांचे लोकांनी भरभरून कौतुक केले. लेझिम पथकातील मुलामुलींचे कौशल्य पाहून मिरजकरांच्या डोळ्यांचे पारणेच फिटले. मिरवणुकीचे आगमन लक्ष्मी मार्केटमध्ये होताच पोलीस निरीक्षक किरण रासकर यांनी मिरवणुकीचे स्वागत केले. संस्थेचे पदाधिकारी दिग्विजय चव्हाण, नंदकुमार चव्हाण, श्रीमती स्मिता चव्हाण, गजानन चव्हाण, जावेद जमादार, शाळेचे मुख्याध्यापक अरुण माने यांनी संस्थेच्या पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक कार्यक्रमांचे नियोजन केले होते. सदर कार्यक्रमासाठी संस्थेचे दिग्विजय चव्हाण, नंदकुमार चव्हाण, श्रीमती स्मिता चव्हाण, गजानन चव्हाण, जावेद जमादार, मुख्याध्यापक अरुण माने, उपमुख्याध्यापक उत्तम पाटील, पर्यवेक्षिका माधुरी जाधव तसेच मोठ्या संख्येनं शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते.
आज श्री छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. या जयंतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अ, आपल्या दी चैतन्य एज्युकेशन सोसायटी संचलित न्यू इंग्लिश स्कूल मिरज या संस्थेच्या वतीनं अशी भव्य दिव्य आपण मिरवणूक काढलेली आहे. यामध्ये पारंपरिक वाद्य, अ, कला, नृत्य सादरीकरण मुलांनी अ, लक्ष्मी मार्केटमध्ये केलेलं आहे. सगळ्यांना फेटे वगैरे अ- अतिशय आनंदात, थाटामाटात, अगदी उत्सवात ही अ, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आपण साजरी करतोय आणि एक अ, आपण मिरज शहराला अ, एक आदर्श असं अ, न्यू इंग्लिश स्कूल मिरजनं अ, घडवून दिलेलं असं एक अ, हे कार्यक्रमाचा उपक्रम आपण राबवलेला आहे. दरवर्षी आपण असेच अनेक विविध कार्यक्रम आपल्या शाळेमध्ये राबवत असतो. त्यातलाच हा एक कार्यक्रमाचा भाग म्हणून आणि अ, हिंदू संस्कृती आपण जोपासण्यासाठी हा कार्यक्रम घेतला, जो अ, स्वराज्य महाराजांच्यामुळे आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय.
Bureau report, S B N Marathi, Miraj.